नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण mahadbt फार्मर ॲप्लिकेशन पोर्टलवर PVC पाईपची ऑनलाईन नोंदणी कशी करायची आहे ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, mahadbt portal Maharashtra सरकारने शेतकऱ्यासाठी लॉन्च केला आहे, ज्यामुळे तुम्ही विविध शेती योजनांचा लाभ सहजपणे घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये आम्ही लॉग इन प्रक्रिया कशी करायची, या PVC पाईपसाठी अर्ज कसा करायचा आणि इतर महत्त्वाच्या सुविधाबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओ चालू करूयात. मित्रांनो, या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला mahadbt पोर्टलचे डॅशबोर्ड दिसेल. या mahadbt पोर्टलवर तुम्हाला इथे वैयक्तिक शेतकरी आणि शेतकरी गट दोघांसाठी सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्ही जर वैयक्तिक शेतकरी असाल तर शेतकरी यावरती क्लिक करायचं आहे किंवा तुमचे शेतकरी गट असेल तर या शेतकरी गटावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, याआधी लॉग इन करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्याजवळ फार्मर ID असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर मित्रांनो, या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला नवीन फार्मर ID कशा प्रकारे बनवली जाईल याची लिंक देण्यात येईल. मित्रांनो, फार्मर ID बनवली नसेल तुम्ही बनवून घ्या. तर मित्रांनो, यावरती वैयक्तिक शेतकरी यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फार्मर ID टाकायचा आहे. फार्मर ID टाकून तुम्हाला सेंड OTP यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर तुम्हाला इथे खाली लाल कलर मध्ये तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे आधार नंबर टाकायचा आहे आणि OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. OTP तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP आल्यानंतर ते OTP टाकून तुम्हाला व्हेरीफाय OTP करायचा आहे. इथे व्हेरीफाय OTP केल्यानंतर शेतकरी ID प्रविष्ट करा, यामध्ये फार्मर ID automatic add होईल. नंतर खाली तुम्हाला इथे OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP येईल, तो OTP इथे एंटर करून OTP तपासा यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, OTP तपासा यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर या डॅशबोर्डवरती तुम्हाला डाव्या साईडला वैयक्तिक तपशील, घटकासाठी अर्ज करा, जमिनीचा तपशील, पीक तपशील, घटक इतिहास पहा, चलन अपलोड, DPR, काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र आणि इथे शेवटी तक्रार सूचना अशा प्रकारची एक लिस्ट दिसेल. तर आता प्रथम तुम्हाला यामध्ये तुम्हाला वैयक्तिक तपशील तुम्हाला भरून घ्यायचा आहे. तुमचं प्रोफाईल 100% पूर्ण करून घ्यायचं आहे. यामध्ये प्रोफाईल 100% पूर्ण झाल्यानंतर घटकासाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथे सर्व माहिती दिसेल. इथे काही घटक आहेत, इथे घटक बघायचे, खाली काही बाबी आहेत, बाबी निवडा. ते बघा, तुम्हाला यामध्ये आपल्याला PVC पाईपसाठी अर्ज करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला सिंचन साधने व सुविधा इथे बाबी निवडा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर फॉर्म ओपन होईल. सिंचन साधने व सुविधा यामध्ये तुम्हाला तुमचे तालुका, गावाचे नाव, फार्मर ID ते ऑटोमॅटिक येईल. पुढे मुख्य घटक सिंचन साधने आणि सुविधा येईल. त्यानंतर बाब निवडा, इथं बाब निवडामध्ये तुम्हाला इथे सिंचन, आता इथे यामध्ये 4-5 ऑप्शन आहेत. यामध्ये तुम्ही पाईप्स यावरती क्लिक करायचे आहे.
पाईप्स यावरती क्लिक केल्यानंतर पुढे सर्वे क्रमांक किंवा गट क्रमांक तुमचा ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर उपघटक, या उपघटकमध्ये तुम्हाला इथे तीन चार ऑप्शन, इथे तीन ऑप्शन दिसेल. यामध्ये PVC pipe यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर पुढे पाईपची लांबी मीटरमध्ये, इथे पाईपची लांबी जास्तीत जास्त तुम्हाला इथे 428 मीटरपेक्षा जास्त टाकता येणार नाही, त्यामुळे इथे तुम्हाला 428 पेक्षा कमीच टाकायचं आहे. इथे 428 पेक्षा कमी टाकल्यानंतर खाली इथे मी पूर्वसंमती शिवाय यावरती क्लिक करायचं आहे आणि जतन करा यावरती क्लिक करायचे आहे. जतन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही जतन केलेला अर्ज तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर तुम्हाला या अर्जासाठी पुन्हा अर्ज अप्लाय करायचे आहे. आपल्याला अर्ज अप्लाय करण्यासाठी इथे घटक अर्ज करा यावरती क्लिक करायचे आहे आणि अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर पहा यावरती क्लिक करायचं आहे. पहा यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही जे काही अर्ज सादर केला होता ते तुम्हाला इथे दिसतील. त्यानंतर इथे टिक बॉक्सवर क्लिक करायचं आहे. क्लिक करून तुम्हाला पे ॲप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला पेमेंट करून घ्यायचे आहे. पेमेंट झाल्यानंतर मित्रांनो तुमचा सक्सेसफुली फॉर्म भरला जाईल, याची प्रिंट काढून ठेवायचं आहे. त्यानंतर पेमेंट झाल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला घटक इतिहास पहा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे लागू केलेले घटक जे काही तुम्ही अर्ज सादर केले होतात ते तुमच्यासमोर इथे दिसतील. अर्ज क्रमांक, तालुका, गाव, घटक तपशील इथे सर्व माहिती दिसेल. यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे शेवटला पावती पहा यावरती या बाणावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही याची पावती डाउनलोड करून तुमच्या प्रिंट काढून ठेवायची आहे. भविष्यामध्ये तुम्हाला यामध्ये निवड झाल्यानंतर तुम्हाला त्या पावतीची आवश्यकता लागेल. तर मित्रांनो अशा प्रकारे PVC पाईपसाठी अर्ज सादर केला जातो. तर मित्रांनो आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात धन्यवाद.